झालेल्या आदिवासी बांधवांसाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून जे जे आव्हान केलं होतं की भाकरी असेल, मीठ असेल, भाकरी, मिरची सगळे असेल, जे असेल ते धान्य असेल, हे सगळेच साहित्य या ठिकाणी घेऊन उपोषणकर्त्यांना या ठिकाणी आदिवासी बांधव या ठिकाणी आले आहेत आणि उपोषणकर्त्यांना सगळे आव्हान करून या ठिकाणी जे मीठ मिरची का होईना या ठिकाणी आदिवासी बांधवांनी भाकर आणलेली आहे आणि ती भाकर आपण या उपोषणकर्त्यांना या ठिकाणी देत आहोत. या प्रशासनाने, या वन विभागाने, प्रांताधिकाऱ्यांनी, प्रकल्प कार्यालयाने दखल घेतलेली नाही. पूर्ण आदिवासी बांधव या ठिकाणी बेघर झालेला आहे आणि हे बेघर झालेले आदिवासी बांधवांना आदिवासी समाज पाठिंबा देत आहे. त्यामुळं या ठिकाणी सगळं इथं बघा, या ठिकाणी भाकर, मीठ, मिरची सगळं साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे आणि ही मीठ मिरची या ठिकाणी आदिवासींच्या वाट्याला आपण या ठिकाणी अजूनही जे समाज बांधव जे बाहेर आहेत त्यांनी सगळ्यांना विनंती आहे की आपण येताना आपल्या आदिवासी बांधवांसाठी काहीतरी घेऊन यायचं. धान्य असेल, मीठ मिरची असेल, सगळं जे काही साहित्य असेल ते आदिवासी बांधवांना आव्हान आहे की या ठिकाणी घेऊन यायचं आहे आणि आदिवासीवर झालेला अन्याय या ठिकाणी दूर करायचा आहे, एवढीच विनंती. या ठिकाणी सगळं लोट गर्दी आहे, तरीसुद्धा प्रशासनाने या ठिकाणी आदिवासी बांधवांची दखल घेतलेली नाही. पुन्हा पुन्हा आदिवासी समाजाच्या वतीनं आम्ही सगळे आव्हान करतो आहोत आणि या ठिकाणी आदिवासी समाजाला न्याय द्यावा आणि आदिवासी समाजाला जे उपोषणकर्ते आहेत त्या ठिकाणी या ठिकाणी मीठ मिरची का होईना या ठिकाणी येताना घेऊन यावी, एवढीच विनंती. जय आदिवासी.
नंतर.